नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आजचा मेनू आहे आपल्याकडं पावभाजी.
पावभाजी.
तर या
पावभाजी स्पेशल
स्पेशल दिवस आहे आज,
कशाचा स्पेशल दिवस आहे माहिती आहे का?
स्पेशल पावभाजीचा.
आमची हॅपी Anniversary आहे. कसली हॅपी वाली Anniversary.
हॅपी वाली Anniversary.
तर बघा काय काय घेतलंय आता. ही फुलोरा धुवून घेतलेला आहे
फुलवडा, वाटाणा,
वाटाणा,
आणि ही बटाटा बारीक चिरून धुवून घेतलेला आहे
बटाटा
हे वाटाणे सोलून घेतले आहेत.
आणि वाटाणा
सोडून घेतले. ही ढोबळी मिरची आहे.
आणि ही
शिमला मिरची.
शिमला मिरची, ढोबळी मिरची.
मग पप्पा हो का दादा कसं टन भरवते बघा की टन भरवते.
हा हा तर मग आता आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहे.
हम्म
तरी बघून घ्या रेसिपी कशी होती ती शेवटपर्यंत बघा.
तर आता पहिल्यांदा चूल पेटवून घेणार आहे मी.
कारभारने मग कांदा कापाय चालू करू का?
कांद्याला टाइम लागेल, भाज्या सगळ्या शिजवून घेते ते.
असं आहे का? असं भाज्या शिजवायच्या येते का आधी?
हम्म
पापा तुमच्या डोळ्यातलं पाणी येते मम्मीच्या वाले.
बरं ठीक आहे. नाही येत तसं डोळ्यात पाणी माझ्या.
मग
मी कांद्याला म्हणत असतो मला रडवू नको.
हा मग
हा मग ऐकतो माझा कांदा.
मग
स्टॉप. आता चूल पेटवून घेतली आपण मस्तपैकी. वाटाणा खातोय काय कसं?
मला खायला
होय.
हम्म
तर <clears throat> आता ही सगळ्या भाज्या एकत्र शिजवायच्या त्या, त्याच्यामुळं काय लय उशीर लागल. तर आपल्याला कुकरमध्ये भाज्या शिजवून घ्यायच्या त्या. आणि पत्रा आहे ठेवायचा, कारण ह्यानं भांडी काळी होत नाही.
गड
काय म्हणते तेव्हा, तर ही ठेवली गडगी, त्यांना काही कडनं काळ होत नाही.
गडगी म्हणते त्याला, गडगी.
तरी सुद्धा आपण पूर्वतयारी म्हणून ह्याला थोडस कडनं तेल लावून घ्यायचंय.
असं भांड्याला तेल लावल्यामुळं भांडी जरी काळी झाली तरी घासताना लगेच निघते ती.
साबणाचा हात फिरवला की लगेच निघते ते.
अजून देऊ.
हा गोणी कुठलं लावली
तर इथं सगळ्या भाज्या धुवून घेतल्या ते. तर इथं शिमला मिरची टाकायची आहे,
शिमला मिरची.
फ्लावर, बटाटा,
मम्मी पप्पा पप्पा पोटाला गेलं.
आणि ही वाटाणा. आता ह्याच्यात वतायचंय पाणी. वता आता कळशी नाही,
हा
नाही तर उठून वता
हो का
बघा.
बस. आता त्यांना पाणी का उठ उठून वतायला लावलं, कारण कुकर आहे मोठा, त्यात पाणी ओतलं की मला काय उचललं नसता, तर त्याच्यामुळं वरनच वता म्हणलं पाणी. त्याचा जाळ पण लागलाय मस्त का, चूल पिटली भारी. आता भांडी चुलीवर काळी होते ती म्हणून कोण निर्माण गोड तेल पण लावतं, पण मी काही निर्मा लावलं नाही, नुसतं तेलाचा हात फिरवलाय. त्यानं काय होतं, जी जाळाची काळी काजळी आहे का नाही, तर ते तेलावरच त्याचा तळून घेतो आणि ते नुसतं साबणाचा हात फिरवला तरी निघून जातं काळ. तो पण आता लावून घेऊ त्याला.
मम्मी मम्मी तिकडचं दूर तिकडं जाते, तिकडं टावरवर.
कांदा पण चिरून घेतलाय आता. सगळं एवढा मोठा जाळ घातलेला, सगळा इजलाय, सगळे लाकडं मोठे मोठे घातले, सगळे संपले ते. आता शिट्या बी झाल्या त्या पाच सात. कांदा चिरलेला बाजूला काढून घेते ना. आता टोमॅटो चिरायचे, मी टोमॅटो बी बारीक चिरून घेते आणि एकदम बारीक चिरायचं म्हणजे लवकर भाजावं असं. टोमॅटो बी कापून घेतले, ते उतरून घ्यायचे. काय कांदा कापायची गरज होते, सगळ्या भाजी बी मस्त शिजले बघा.
एकदम मऊ मऊ झाला आता ते चांगलं बारीक करून घ्यायचं, मेस करून घ्यायचं, मेश मेश. याच्यात गलासानं जर केल्या तरी येतंय करायला, कारण मस्त शिजले तर भाजी. तरी ती भाजी शिजली तरी ती अशी मॅश करून घ्यायची, फोडणी द्यायची आपल्याला भाजीला. तर इथं भाजी मॅश करून घेतली सगळी. आता तेल वतायचं इकडे पातेल्यात. आता ह्याची भरपूर भाजी होती बघा, एवढी झाली. आता ह्याच्यात टाकायचं कांदा चिरलेला. तेल पण मस्त गरम झालंय. तसं टमाटो पण टाकायचंय बारीक चिरलेला. आणि लसूण आणि थोडंसं अद्रक पेस्ट, त्याच्यात थोडीशी तांबडी चटणी टाकायची, लाल तिखट, कारण मसाला काय तिखट नाही. आणि आम्हाला कशी पावभाजी एकदम झणझणीत लागते. दोन मसाल्याच्या पुढे घेतले त्या पावभाजीच्या, आता त्याच्यात टाकायचे. आणि कांदा टोमॅटो पण एकदम मस्त भाजले. बघा कसं झालं, लाल भडक मस्त.
हा.
ठेव खाली.
घे की तू.
आणि ह्याच्यात टाकायची आता भाजी. हे बघा अशी घट्ट झाली, अजून त्याच्यात पाणी ओतलं नाही. आता हे मगाशी भाजी शिजवून घेतलेलं पाणी ह्याच्यात ओतायचं.
तर ही थोडासा फूड कलर आहे, कारण आपल्या मनाने जर लाल भाजी व्हावी म्हणून जर आपण तिखट टाकलं तर तोंडात सुद्धा धूर वाटायची नाही, त्याच्यामुळे भाजीला कलर यायसाठी थोडासा कलर टाकायचा. हे बघा कलर आला आता भाजीला. ही कशी घट्ट झाली बघा, लय पातळ बी नाही आणि जास्त घट्ट बी नाही, मध्यम. आता थोडंसं नॉर्मल उकळी येऊ द्यायची. आता ह्याच्यात टाकायचं मीठ, सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे मीठ, कारण मिठाशिवाय चव नाही. उकळी ती मस्त फुटली बघा, घट्ट झाली भाजी. आता ही उतरून ठेवायची आणि आपल्याला घ्यायचे तर पाव भाजून. आता घ्यायचे तर पाव भाजून. झाली आपली पावभाजी तयार. पाव पण भाजून घेतलं तर आता वाढायचं, पोर तिथं बसले ते खेळत. तर या जेवायला हे बघा पावभाजी तयार आहे आपली, चुलीवर केलेली पावभाजी. तर या सगळ्यांनी जेवायला.